या परीक्षेत राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामधून एकूण पंधरा लाख साठ हजार एकशे चोपन्न नियमित विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख एकोणपन्नास हजार तीनशे सव्वीस विद्यार्थी या परीक्षेस प्रत्यक्ष प्रविष्ट झाले आणि त्यापैकी चौदा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे एक्केचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले व त्यांच्या एक उत्तीर्णतेची एकूण टक्केवारी पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के इतकी आहे. या परीक्षेतील राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून एकूण पंचवीस हजार सातशे सत्तर रिपीटर विद्यार्थी म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंचवीस हजार तीनशे सत्तावीस विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी बारा हजार नऊशे अठ्ठावन्न विद्यार्थी या दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आहेत व या पुनर्परीक्षार्थींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी ही एक्कावन्न पॉईंट सोळा टक्के इतकी आहे. या परीक्षेमध्ये राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून एकूण पंचवीस हजार आठशे चौऱ्याण्णव विद्यार्थी खाजगी विद्यार्थी म्हणून बसले होते, म्हणजे सतरा नंबरचे विद्यार्थी म्हणून बसले होते. त्यापैकी पंचवीस हजार तीनशे अडुसष्ट विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी वीस हजार चारशे तीन विद्यार्थी उत्तीर्ण झाले आणि या खाजगी विद्यार्थ्यांची उत्तीर्णतेची टक्केवारी ही ऐंशी पॉईंट बेचाळीस टक्के इतकी आहे. असे मिळून राज्यातील या नियमित विद्यार्थी, पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी आणि खाजगी विद्यार्थी मिळून एकूण राज्यातील सोळा लाख अकरा हजार आठशे अठरा विद्यार्थ्यांनी या परीक्षेस नोंदणी केली होती. त्यापैकी सोळा लाख एकवीस विद्यार्थी या परीक्षेत प्रविष्ट झाले आणि त्यापैकी पंधरा लाख सतरा हजार आठशे दोन विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झाले आणि या उत्तीर्ण टक्केवारी एकूण विद्यार्थ्यांच्या चौऱ्याण्णव पॉईंट शहाऐंशी टक्के इतकी आहे. या परीक्षेतील राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून नऊ हजार एकशे एकोणपन्नास दिव्यांग विद्यार्थी प्रविष्ट रजिस्टर झाले होते. त्यापैकी नऊ हजार अठ्ठ्याहत्तर दिव्यांग विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी आठ हजार चारशे पासष्ट दिव्यांग विद्यार्थी उत्तीर्ण झाले. म्हणजे या उत्तीर्ण टक्केवारी दिव्यांग विद्यार्थ्यांची त्र्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के आहे.
सर्व विभागीय मंडळा म्हणजे आमची जी नऊ विभागीय मंडळं आहेत त्यापैकी कोकण विभागीय मंडळाचा निकाल सर्वोत्तम म्हणजे नव्याण्णव पॉईंट शून्य एक टक्के इतका आहे. म्हणजे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकण विभागीय मंडळाने बाजी मारलेली आहे. तर सर्व तुलनेने सर्वात कमी वि निकाल नागपूर विभागाचा आहे आणि तो निकाल चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींच्या उत्तीर्णाची टक्केवारी ही सत्त्याण्णव पॉईंट एकवीस टक्के इतकी असून मुलांची टक्केवारी उत्तीर्णाची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट छप्पन टक्के इतकी आहे. म्हणजे मुलींच्या निकालाचा निकाल हा मुलांच्या निकालापेक्षा दोन पॉईंट पासष्ट टक्केने जास्त आहे. म्हणजे नेहमीप्रमाणे मुलांपेक्षा मुलींनी या परीक्षेत बाजी मारलेली आहे. एकूण बहात्तर विषयापैकी अठरा विषयाचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. आता ह्या निकालाचं जर गुणांकन पाहिले म्हणजे निकालाचं नोंदणी केली होती त्यापैकी सोळा लाख एकवीस विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रवेश झाले आणि त्यापैकी पंधरा लाख सतरा हजार आठशे दोन विद्यार्थी उत्तीर्ण झाले. म्हणजे एकूण विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याची संख्या म्हणजे टक्केवारी बघितलं चौऱ्याण्णव पॉईंट शहाऐंशी टक्के आहे. तर नियमित विद्यार्थी ज्यांचा आपण निकाल पब्लिश करतो मुख्यत्वे करून त्यांचा निकाल पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के इतका आहे. जर डिव्हिजन न्याय जर आपण क्रमांक बघितले तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा कोकण डिव्हिजन बोर्डाने कोकण विभागीय मंडळाने बाजी मारली आहे. कोकण बोर्डाचा निकाल नव्याण्णव पॉईंट शून्य एक टक्के इतका आहे आणि राज्यामध्ये कोकण क्रमांक एकवर आहे. दोन नंबरला आहे कोल्हापूर डिव्हिजन सत्त्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के. तीन नंबरला आहे पुणे डिव्हिजन शहाण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के. चार नंबरला आहे मुंबई डिव्हिजन पंच्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के. पाच नंबरला आहे अमरावती डिव्हिजन पंच्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के. सहा नंबरला आहे नाशिक पंच्याण्णव पॉईंट अठ्ठावीस टक्के. सात नंबरला आहे लातूर पंच्याण्णव पॉईंट सत्तावीस टक्के. आठ नंबरला आहे छत्रपती संभाजीनगर पंच्याण्णव पॉईंट एकोणीस टक्के आणि नऊ नंबरला आहे नागपूर चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के. जर आपण यामध्ये शून्य टक्के ते शंभर टक्केचा विचार केला तर शून्य टक्केच्या शाळा शून्य टक्के निकाल लागलेल्या शाळा राज्यामध्ये एकूण अडतीस शाळा आहेत. डिव्हिजन न्याय जर बघितलं तर पुणे डिव्हिजनमध्ये सहा शाळा आहेत, नागपूर डिव्हिजनमध्ये पाच शाळा आहेत, छत्रपती संभाजीनगर डिव्हिजनमध्ये पाच शाळा आहेत, मुंबई डिव्हिजनमध्ये पाच शाळा आहेत, कोल्हापूर डिव्हिजनमध्ये एक शाळा आहे, अमरावती डिव्हिजनमध्ये सात शाळा आहेत, नाशिक डिव्हिजनमध्ये तीन शाळा आहेत, लातूर डिव्हिजनमध्ये सहा शाळा आहेत आणि कोकण डिव्हिजनमध्ये अशी कोणतीही शाळा नाही की जिचा निकाल शून्य टक्के लागलेला आहे. अशा एकूण राज्यात अडतीस शाळा आहेत, त्यांचा निकाल शून्य टक्के लागलेला आहे. याच्या विरोधात चांगली बाजू म्हणजे शंभर टक्के निकाल लागलेल्या शाळांची जर संख्या आपण डिव्हिजन घ्यायची घेतली तर राज्यामध्ये मी सांगेल त्याप्रमाणे नऊ हजार तीनशे ब्याऐंशी शाळा आहेत की ज्या शाळांचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. त्यामध्ये पुणे डिव्हिजनमध्ये पंधराशे बेचाळीस शाळा, नागपूर डिव्हिजनमध्ये एक हजार सात शाळा, पुण्यामध्ये एक वन फाईव्ह फोर टू, नागपूरमध्ये एक हजार सात शाळा, छत्रपती संभाजीनगर आठशे चाळीस शाळा, मुंबई म डिव्हिजनमध्ये पंधराशे तेहतीस शाळा, कोल्हापूर डिव्हिजनमध्ये बाराशे सत्तर शाळा, अमरावती डिव्हिजनमध्ये एक हजार त्रेसष्ट शाळा, नाशिक डिव्हिजनमध्ये एक हजार सहा शाळा, लातूर डिव्हिजनमध्ये सहाशे आठ शाळा, कोकण डिव्हिजनमध्ये पाचशे तेरा शाळा, अशा नऊ हजार तीनशे ब्याऐंशी शाळा आहेत की ज्यांचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. आणि आपल्याकडे एकूण शाळा रजिस्टर झाल्या होत्या तेवीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे जवळजवळ चाळीस पॉईंट एकोणतीस टक्के शाळांचा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे. तर शून्य टक्के ज्या अडतीस शाळा आहेत ते जे पर्सेंटेज बद्दल पॉईंट सोळा टक्के, शून्य पॉईंट सोळा टक्के. आता आपण.